शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी कुसूर गावातील अनेक लोक लिंबू सरबत, ताक, शिवरायांचे फोटो विक्री करून आपली गुजराण करत होते. परंतु वन विभाग आणि पुरातत्व खात्याने या विक्रेत्यांना या ठिकाणावरून काढून लावल्याने त्यांची आता उपासमार होत आहे. या विक्रेत्यांनी आता उपोषणाचे हत्यार उपसले असून जुन्नर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ त्यांनी उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला मोठा पाठिंबा मिळत आहे. आदिवासी नेते देवराम लांडे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन त्यांच्या मागणीला पाठिंबा दिलाय. JUNNAR TIMES, Junnar.
मार्ग काढा. म्हणजे आज अधिवेशन चालू आहे, ते अनेक पिढ्यांचं, दोन पिढ्यांचं आहे, तेवढं मार्ग काढा काय ना. खरं तर या ठिकाणी कुसूर गावचे सर्व व्यावसायिक बंधू या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. खरं तर इथं शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. त्यांनी एक जागा चांगली निवडली. माझ्या माहितीप्रमाणे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर खरं तर यांनी मंडप टाकून हा उपोषण या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि या उपोषणाला माझा जाहीर पाठिंबा आहे. खरं तर ही सर्व जाती धर्माची ही माणसं आहेत आणि गेल्या यांच्याकडून मी माहिती घेतली तर हे गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे 2-3 पिढ्यापासून यांचा व्यवसाय आहे. त्या टायमाला ज्या टायमाला शिवनेर किल्ल्यावरती चोऱ्या माऱ्या होऊ नवो आणि म्हणून हे लोक व्यवसाय करायचे आणि म्हणून यांच्यामुळे त्या ठिकाणी चोऱ्या माऱ्या होत नव्हत्या. कारण हे रात्रंदिवस त्या ठिकाणी रात्री 10-10 वाजेपर्यंत यांची दुकानं असायची आणि आज यांना अचानकपणे खरं तर वन विभागाने यांना बंद केलेला आहे. मी आता खरं तर वन विभागाचे चव्हाण साहेबांना मी आता फोन केलाय, त्यांनी सांगितलं आम्ही मार्ग काढतो, परंतु त्यांनी त्या 2 दिवसामध्ये मार्ग नाही काढता यांचं उपोषण करता 2 दिवसामध्ये सोडावं लागेल, कारण अधिवेशन चालू आहे महाराष्ट्रामध्ये आणि शिवरायाची भूमी आहे. या ठिकाणी शिवरायांची जन्मभूमी आहे आणि या जन्मभूमीमध्ये एका गरीब व्यावसायिकांना 42 लोकांना उपोषण करावं लागतं. ही गोष्ट अत्यंत दुर्दैवी आहे आणि म्हणून या ठिकाणी मी खरं तर जाहीर आवाहन करतो, 2 दिवसामध्ये म्हणजे 24 तासाच्या आतमध्ये खरं तर हे उपोषण उठलं पाहिजे, ते अधिकारी या ठिकाणी आले पाहिजे आणि उद्यापासून यांचा व्यवसाय त्या ठिकाणी सुरू झाला पाहिजे. अशा प्रकारची मागणी सर्वांच्या वतीने या ठिकाणी करतोय. या ठिकाणी पत्रकार संदीप उतारडे आहेत, तुमचं काय नाव? बरं ठीक आहे, आपले सगळे पत्रकार आहेत आणि म्हणून या ठिकाणी गरिबांसाठी कोणी येत नाही. ज्या टायमाला ही गेल्या अनेक वर्षापासून असणारी कुटुंब रस्त्यावरती येतात, व्यवसायामधून काही ना काही त्या ठिकाणी व्यवसाय करतात, येणाऱ्या पर्यटकाला, येणाऱ्या किल्ले पाहणाऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी पाण्याची बाटली मिळते. आता जर तिथे गेला, एखाद्याला तहान लागली, एखादा जर दमला, तो चक्कर येऊन पडला तर त्याला पाण्याची बॉटल पण भेटणार नाही. ती पाण्याची बॉटल करतात या लोकांच्या माध्यमातून भेटते. अशा प्रकारचं करतो मी या ठिकाणी जाहीर करतो आणि उद्याच्या उद्या या ठिकाणी झालं पाहिजे. या ठिकाणी काही महिला भगिनी उपोषणाला बसलेल्या आहेत.
आपल्याला सर्व अधिकाऱ्यांना, पुढाऱ्यांना, सर्वांना आया बहिणी, मी सर्वांना आवाहन करतो, काय उपोषण वेगळं आगळं आहे, हे छोट्याच्या व्यावसायिकांचं आहे. हे काय मोठे भांडवलदार नाही, हे काय मोठे दुकानदार नाही, हे काय व्यापारी नाही. कुठेतरी दिवसात मध्ये 4-2 रुपये येणार, त्याच्यामध्ये आपल्या कुटुंबाचा जीवन उद्धार चालवणारी ही मंडळी आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला खरं तर ते परवा रात्रीच मला ते परवाच्या दिवशी पत्र द्यायला आले होते का साहेब तुमचं या ठिकाणी आम्हाला उपस्थिती महत्वाचे, मला त्यांनी पत्र दिलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्या जाहीर पाठिंबा पण मी त्यांना दिलेला आहे. मी आता तशा प्रकारचं निवेदन करतो आणि निश्चितपणे या चव्हाण साहेबांनी आता सांगितलं की आमची मिटिंग बसते, या मिटिंगमध्ये काहीतरी निर्णय होईल आणि यांना निर्णय लागेल. परंतु आपण इथं उपोषणाला या ठिकाणी बसलात, तुम्हाला मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय तुम्ही या ठिकाणी उठायचं नाही, अशा प्रकारचा मी तुम्हाला या ठिकाणी इशारा देतो आणि त्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगू इच्छितो. इथं का ते घरा बांधून राहत नाही, मग तुम्ही अतिक्रम हटवताय. कुणाचं अतिक्रम? अतिक्रम कुणाला म्हणायचं? ज्याने घर बांधून राहिलं त्याला अतिक्रम म्हणायचं. हे अतिक्रम नाही. रोडवरती उभा राहून त्यांनी विक्री करायची आणि आपला व्यवसाय त्या ठिकाणी करायचा, त्याला अतिक्रम म्हणत नाही. मागच्या वन विभागाने त्या ठिकाणी अनेक ठिकाणी अशी लोक कोण करतो हे व्यवसाय, छोटा व्यवसाय, हे गरीब शेतकरी लोक, सर्व जाती धर्माची लोक, हे गरीब माणसं त्या ठिकाणी पोटासाठी हे सगळे करतात. आणि म्हणून या ठिकाणी अशा प्रकारचं या मंडळीवरती अन्याय नाही झाला पाहिजे. ही जी मंडळी महिला असेल, पुरुष असेल, सर्व मंडळी या ठिकाणी पत्रकार मित्रांनो उपोषणासाठी बसलेले आहे. मीडियाच्या माध्यमातून याची बातमी होऊ द्या आणि खरं तर अधिवेशनाला निरोप जाऊ द्या. मी खरं तर पालकमंत्र्यांशी बोलतो, मी या तालुक्याचे आमदार शरददादांना फोन करतो की आपण शिवनेरीचे शिलेदार आहात आणि शिवनेरीच्या पायथ्याशी व्यवसाय करणाऱ्या माणसांना या वन विभागाने करत नाही हे केलं पाहिजे, अशा प्रकारचा मी आमदारांना या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आमदार सुद्धा लक्ष घालतील. या ठिकाणी जुन्नर तालुक्यातले आजी माजी आमदार असतील, सर्वच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी यांना सहकार्य करावं. कारण हे उपोषण आहे, हे वेगळं आगळं उपोषण आहे. कुसूरगावची मंडळी आहे, यांची शेती खाली आहे, शेतीमध्ये सांबरा असतात, जंगलातली जनावरं शेतीमाल राहू देत नाही आणि त्यांना शेती सुद्धा व्यवस्थित करता येत नाही. आणि म्हणून त्यांचा जीवन उदाहरणासाठी त्यांनी जगण्यासाठी हा एक छोटा छोटा व्यवसाय वेगवेगळ्या प्रकारचं, मग चणे फुटाणे असतील, मका असतील, बिसलरीच्या बाटल्या असतील, छोटे मोठे व्यवसाय करणारे डोकीवरती घेऊन जाऊन तिथे बसला आणि संध्याकाळी किती वाजेपर्यंत तुम्ही थांबतायचं? 5 वाजले का ते खाली येतात, म्हणजे त्यांचा कोणाला त्रास नाही. त्यांना तुम्ही टायमिंग घालून द्या का 5च्या पुढे तुम्ही थांबू नका.
5च्या नंतर ती माणसं आपापल्या घरी जातात. काय 4-2 रुपये आपला त्यांना मिळेल, त्यातून त्याचा जीवन उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटतोय. आणि म्हणून अशा प्रकारचा वन विभागाचे चव्हाण साहेबांना मी डायरेक्ट या ठिकाणी आवाहन करतोय. आणि खरं तर आता अधिवेशनाच्या काळामध्ये अशी 40-40 माणसं पोटासाठी, व्यवसायासाठी उपोषणाला बसणं म्हणजे या शिवरायांचा खरं तर अपमान आहे. या शिवरायाच्या भूमीमध्ये तुम्ही खरं तर शिवरायांना सुमारून शिवरायांच्या राज्याच्या समोर तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलात. तुम्हाला 2 दिवसाच्या आतमध्ये न्याय भेटल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण जुन्नर तालुक्यातील सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सर्व अधिकारी तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतील. तुमची मागणी अगदी रास्त आहे आणि आदिवासी वादळ म्हणून माझी जुन्नर तालुक्यामध्ये ओळख आहे. मी त्या जाहीरपणे तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. तुम्हाला या ठिकाणी कोण येते रोखायला बघूया. तुमची मागणी अगदी रास्त आहे. 2 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.